Happy monsoon season. तर पावसाळा सुरू झाला आहे आणि बाहेर खूपच मस्त पाऊस पडत आहे, पण तुम्हाला स्वयंपाक करण्याचा खूप कंटाळा आला आहे किंवा तुमच्याकडे वेळही कमी आहे, पण तुम्हाला भूक खूप लागली आहे आणि तुम्हाला काहीतरी मस्त चमचमीत आणि गरमागरम खायचं आहे, तर हा कुकरमध्ये तयार होणारा आलू मटार पुलाव तुमच्यासाठी एक परफेक्ट रेसिपी आहे. तर आज आपण बनवत आहोत आलू मटार पुलाव, तेही कमी साहित्यात, किचनमध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यात आणि कुकरमध्ये. हा पुलाव आपण कुकरमध्ये बनवला असला तरी ह्याच्या भाताचे सीत हे मोकळे सळसळीत आणि तुटत नाहीत, कारण इथे मी आज तुम्हाला तांदळाचे आणि पाण्याचे अचूक प्रमाण सांगणार आहे. तर ही पटकन होणारी रेसिपी आहे, तर सुरू करूयात. इथे मी पुलाव करण्यासाठी ह्या वाटीने दीड कप बासमती तांदूळ मोजून घेतले आहेत. ह्याला मी आता दोन स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे तांदूळ धुवून घेतले आणि ह्यातून पाणी निथळून घेतले. आता ह्यामध्ये तांदूळ भिजतील एवढं पाणी टाकून आपण हे तांदूळ भिजत ठेवूया. तर आता आपण पुलाव हा कुकरमध्ये बनवणार आहोत. तर आपण कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेऊयात आणि तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे, तीन लवंग, सात आठ काळी मिरी, एक तमालपत्र, दालचिनी आणि एक मसाला वेलची असे खडे मसाले टाकूया आणि परतून घेऊयात. खडे मसाले एक दोन मिनिट परतूयात, म्हणजे तेलामध्ये त्याचा स्मेल चांगला येतो. तर आता आपले मसाले चांगले परतले आहेत. आता आपण ह्यामध्ये पातळ उभा कापलेला कांदा घालून घेऊयात आणि तो गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेऊयात. आता आपला कांदा परतून झाला आहे. आता आपण त्यात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात आणि तो एक दोन मिनिटं परतवून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे चांगले मिक्स करून घेऊया. पुलावमध्ये हळद टाकणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही टाकली तरी चालेल. इथे मी अर्धा चमचा हळद, गरजेनुसार लाल तिखट आणि एक अर्धा चमचा गरम मसाला टाकून हे मिश्रण चांगले मिक्स करून थोडेसे परतवून घेते. अशा प्रकारे परतवून झाल्यावर ह्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेल्या भाज्या ॲड करते. इथे आपण आलू मटार पुलाव बनवणार आहोत म्हणून मी फक्त ह्या दोनच भाज्या वापरल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण चांगल्या परतवून घेऊयात, ज्यामुळे ह्या भाज्यांना ह्या मसाल्याचा फ्लेवर छान येईल. आता आपले हे परतवून झाले. ह्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊयात आणि चांगले मिक्स करून घेऊयात.
भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून झाल्यावर आपण जो अर्धा तास तांदूळ भिजत ठेवला होता त्यातले पाणी चांगले नितळून घेऊयात आणि ते ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात आणि तो चांगला हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे चांगला हलक्या हाताने आपण हा तांदूळ भाज्यामध्ये मिक्स केला की ह्यामध्ये आता आपण ज्या वाटीने तांदूळ मोजले होते त्याच वाटीने आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, जेव्हा आपण पुलाव बनवतो तेव्हा एका वाटी तांदळासाठी आपण दीड वाटी पाणी घालायचे. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतले होते, तर त्यासाठी मी सव्वा दोन वाटी पाणी वापरले आहेत. हे प्रमाण वापरलं तर कुकरमध्ये सुद्धा भात अगदी मोकळा सुटसुटीत होतो. आता हलक्या हाताने मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घेऊयात. आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि ह्याला एक शिटी करून घेऊयात. एक शिटी झाली की कुकरची पूर्णपणे वाफ जाऊन देऊयात आणि कुकर उघडून बघूयात. तर आपला भात एकदम व्यवस्थित शिजला आहे आणि त्यामध्ये पाणीही राहिले नाही. तर आता आपला गरमागरम पुलाव रेडी आहे. पुलाव हा साईडने मोकळा करायचा जेणेकरून त्याचे शीत तुटणार नाही. गरम आहे म्हणून तुम्हाला तो मोकळा वाटत नाहीये. थोडासा कोमट झाला की त्याचे दाणे मोकळे दिसतील. तर आज आपण बघितलात की आलू मटार पुलाव कसा बनवायचा आणि त्यासाठी लागणारे अचूक पाण्याचे प्रमाणही आपण बघितले. जर आपण एक वाटी तांदूळ वापरला तर त्यासाठी दीड वाटी पाणी वापरायचे. तर अशा प्रकारे आपला हा matar pulao रेडी झाला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.